चाललेली आज आपल्यासमोर सादर होते, कसं वाटतं आपल्याला याबद्दल?
नाही, ह्या ग्रुपने खूप छान आपले संस्कृतीचं जतन केलेलं आहे आणि भावी पिढीला हे सगळे आपले पूर्वीचे जे परंपरागत चालत आलेले जे खेळ आहेत ते समजत आहेत. यातून त्यांना आनंदही मिळतो आणि ती परंपरा कायम चालू राहावी अशी इच्छा आहे. अंजली बासरकर.
बरं आहे, ही जी संस्कृती आहे, ही खूप होत चाललेली आहे आणि आपण याचं सध्या एक क्लासेस किंवा मग आपण जी जनजागृती करत, कसं वाटतं याबद्दल आपल्याला, या खेळाबद्दल? किंवा हा पूर्वी ते फार मोठ्या प्रमाणात होत होता, परंतु आता फार क्वचित संघ किंवा संघटन हे करतायत.
हा मंगळागौरीचा सण आहे. नववधू, जी लग्न झालेली नववधू असते, तिचे 5 वर्ष तिच्यासाठी हे श्रावणात मंगळागौरीचं पूजन केलं जातं आणि या दिवशी रात्री जागरण करून हे मंगळागौरीचे खेळ खेळले जातात. आता हे खेळ लुप्त होत चालले आहेत, म्हणूनच माझ्यासारख्या ह्या सगळ्या हौशी मैत्रिणींनी या खेळाचं जागरण करायला सुरुवात केली आहे आणि श्रावणातल्या दर मंगळवारी आम्ही घरोघरी जाऊन हे मंगळागौरीचे खेळ सादर करत असतो. साधारणपणे एका मंगळवारी आम्ही कमीत कमी 4 ते 5 कार्यक्रम सहज सादर करत असतो.
यामध्ये कसल्या प्रकारचे आपण खेळ खेळतात किंवा कशी आपण जनजागृती करतात, कोणत्या खेळाच्या माध्यमातून करतात की जे आपल्या संस्कृतीला लागू?
यामध्ये जे खेळ खेळले जातात ते साधारणपणे घरात असलेल्या वस्तू घेऊनच खेळले जातात. त्यातून साधारणपणे व्यायाम कसा होतो, स्त्रियांना आनंद मिळावा, घरातल्या कामामधून एक वेगळेपण मिळावं, यासाठी हे खेळ खेळले जातात.
या माध्यमातून आपण काय सांगू इच्छिता समजा बाकीच्या जे गृहिणी किंवा ज्या मुली आहेत त्यांना, आताच्या नवीन पिढीला?
नवीन पिढीला आम्ही याच्यातून हे सांगू इच्छितो की आमच्या ग्रुपला विशेषतः आम्ही वेगळा विषय घेतलेला आहे. 8 भची सूत्र घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आहे भजन, भाषा, भवन, भोजन, भेषज, भूषण, भ्रमण आणि भूषण असे 8 भ याच्यात सांगितलेले आहेत. या गोष्टी आपल्या एकत्र कुटुंबातून लुप्त होत चाललेल्या आहेत, त्या परत याव्यात आणि त्या सगळ्या गोष्टी सगळ्या लोकांच्या लक्षात याव्या असा आमचा प्रयत्न आहे. माझं नाव प्रज्ञा भूमकर. माझ्या ग्रुपचं नाव आहे सविता पौरोहित्य ग्रुप. आम्ही सगळ्या मैत्रिणी संभाजीनगर शहरामध्ये पौरोहित्याचे वर्ग चालतात, त्याच्यामध्ये प्रशिक्षण घेतलेलं आहे. गेल्या 14 वर्षापासून या शहरामध्ये हे पौरोहित्याचे वर्ग चालतात आणि त्यातूनच हा उपक्रम आम्ही सुरू केलेला आहे.
गौर जागरणाचा कार्यक्रम होता, त्यासाठी आम्ही सविता पौरोहित्य ग्रुपला इथं आमंत्रित केलेलं होतं. या महिला ज्या सविता पौरोहित्यच्या आहेत त्या पौरोहित्याबरोबरच मंगळागौर, डोहाळ जेवण, बारसं यासारखे कार्यक्रम करतात आणि समाजामध्ये नवीन, जुन्यामधून नवीन असं त्यांचं चांगलं मेळ घातलेला आहे त्यांनी. जसं की घरामध्ये पूर्वीच्या बायका जातं दळायच्या, जात्यावरती सूप मध्ये पाखडायच्या, म्हणजे दळण करायच्या. पण आता ह्या सगळ्या ज्या आपल्या पूर्वीच्या ऍक्टिव्हिटीज आहेत त्या आता लोप पावलेल्या चालेल. म्हणून या सगळ्या खेळांच्या माध्यमातून आपली जी जुनी संस्कृती आहे ती लोकांना कळावी, समाजाच्या माध्यमातून ती पसरली जावी आणि त्याच्यामध्ये सुद्धा किती उत्तम प्रकारचा व्यायाम होता महिलांचा हे या कार्यक्रमातून त्या निदर्शनास आणून देतात. त्यामुळे असे कार्यक्रम हे घरोघरी व्हायला पाहिजे, म्हणजे नवीन पिढीला हे सगळं कळेल की आपण काय केलं म्हणजे व्यायाम होतो आणि काय नाही, नुसतंच बसलं तर काही म्हणजे व्यायाम होत नाही. हा सगळ्या ह्या खेळामागचा सगळ्यात मेन महत्वाचा उद्देश हा आहे की व्यायाम करणे. आणि दुसरी गोष्ट, व्यायामाबरोबर म्हणजे कामाबरोबर मनोरंजन. कारण पूर्वीच्या स्त्रीला आपल्यासारखे आजचे दूरदर्शन किंवा आणखी काही मनोरंजनाची साधनं नव्हती, मग ह्याच्यामधूनच त्या आनंद घेत होत्या. नववधूचं मन आपल्या सासरी कसं रमल्या जाईल हे जास्तीत जास्त पद्धतीने सांगितलं जात होतं, त्यासाठी असे कार्यक्रम घेतले. मी मंगल पाथरीकर.